विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी विषय सामान्य विज्ञान यामधील पाठ क्रमांक 5 अणूचे अंतरंग या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातील अ, थॉम्सन व रुदरफोर्ड यांच्या अणुप्रारूपात कोणता फरक आहे? या ठिकाणी आपल्याला त्यांचा फरक लिहायचा आहे. बघा, या प्रकारे आपण त्याचं उत्तर लिहिणार आहोत. थॉम्सनच्या अणुप्रारूपानुसार अणुमध्ये सर्वत्र धनप्रभारयुक्त जेल पसरलेला असतो व त्यामध्ये ऋणप्रभारित इलेक्ट्रॉन जडवलेले असतात. तर रुदरफोर्डच्या अणुप्रारूपामध्ये केंद्रकाभोवती ऋणप्रभारित इलेक्ट्रॉनचे कण परिभ्रमण करतात. पुढचा मुद्दा आहे, अणु हा एकजिनसी धनप्रभारित गोल आहे. फोर्डमध्ये लिहिणार, अणुच्या केंद्रभागी धनप्रभारित केंद्रक असते. पुढचा प्रश्न आहे, मूलद्रव्यांची संयुजा म्हणजे काय? संयुजा इलेक्ट्रॉन संख्या व संयुजा यांच्यातील संबंध काय ते लिहा. उत्तर, मूलद्रव्यांची संयुजा म्हणजे त्याच्या एका अणूने तयार केलेल्या रासायनिक बंधांची संख्या. संयुजा व संयुजा इलेक्ट्रॉन यातील संबंध. बघा, संयुजा इलेक्ट्रॉनची संख्या 4 किंवा 4 पेक्षा कमी असल्यास संयुजाबरोबर संयुजा इलेक्ट्रॉनची संख्या आणि संयुजा इलेक्ट्रॉनची संख्या 4 पेक्षा जास्त असल्यास संयुजाबरोबर 8 वजा संयुजा इलेक्ट्रॉनची संख्या. अशा प्रकारे यातील हा संबंध आहे. पुढचा प्रश्न आहे, अणुवस्तुमानांक म्हणजे काय? कार्बनचा अणुअंक 6 तर अणुवस्तुमानांक 12 आहे, हे कसे ते स्पष्ट करा. उत्तर बघा, या प्रकारे आपण त्याचं उत्तर लिहिणार. अणुमधील प्रोटॉन्स व न्यूट्रॉन यांची एकत्र संख्या म्हणजे त्या मूलद्रव्याचा अणुवस्तुमानांक होय. तो ए या संज्ञेने दर्शवितात. कार्बनचा अणुअंक 6 म्हणजेच प्रोटॉनची संख्या 6 आहे व कार्बनचा अणुवस्तुमानांक 12 आहे. यावरून कार्बनच्या केंद्रकात ए वजा झेड बरोबर 12 वजा 6 बरोबर 6 न्यूट्रॉन आहेत. कार्बनचा अणुवस्तुमानांक 6 प्रोटॉन्स अधिक 6 न्यूट्रॉन्स बरोबर 12. कार्बनचा अणुअंक 6 व अणुवस्तुमानांक 12 आहे. पुढचा प्रश्न आहे, अवअणुकण म्हणजे काय? विद्युत प्रभार, वस्तुमान व स्थान ह्या संदर्भात 3 अवअणुकणांची थोडक्यात माहिती लिहा. उत्तर आहे या प्रकारे. बघा, जो कण अणूचा एक भाग असतो आणि अणुपेक्षाही लहान असतो अशाला अवअणुकण म्हणतात. केंद्रामध्ये प्रोटॉन व न्यूट्रॉन दोन प्रकारचे अवअणुकण असतात आणि केंद्राबाहेरील भागात इलेक्ट्रॉन हा अवअणुकण असतो.
प्रोटॉन विद्युत प्रभार अधिक 1 इलेक्ट्रॉन असतो. वस्तुमान 1 U असते. स्थान अणूच्या केंद्रकात अणुकेंद्रात असणारा धनप्रभारित अवअणुकण असून केंद्रकावरील धनप्रभार हा त्याच्यातील प्रोटॉनमुळे असतो. न्यूट्रॉन विद्युत प्रभार 0 प्रभार असतो. वस्तुमान 1 U असते आणि स्थान अणूच्या केंद्रकात 1 U इतके अणुवस्तुमान असलेल्या हायड्रोजनचा अपवाद वगळता सर्व मूलद्रव्यांच्या अणुकेंद्रकांमध्ये न्यूट्रॉन असतात. इलेक्ट्रॉन विद्युत प्रभार 1 इलेक्ट्रॉन प्रभार असतो. वस्तुमान प्रोटॉनच्या वस्तुमानाच्या 1801 पट असते. स्थान अणूच्या केंद्रकाभोवती परिभ्रमण करीत असतात. भ्रमण कक्षेचे स्वरूप त्रिमित्र असल्याने कक्षा या पदाऐवजी कवच हे पद वापरतात. इलेक्ट्रॉनची ऊर्जा तो ज्या कवचात असतो त्यावरून ठरते. प्रश्न क्रमांक 2, शास्त्रीय कारणे लिहा. त्यातील अ, अणूचे सगळे वस्तुमान केंद्रकात एकवटलेले असते. उत्तर, अणूच्या केंद्रस्थानी असलेल्या केंद्रकात धनप्रभार असतो व केंद्रकात प्रोटॉन व न्यूट्रॉन असतात. दुसरं, इलेक्ट्रॉनचे वस्तुमान प्रोटॉन व न्यूट्रॉन यांच्या वस्तुमानांच्या तुलनेने नगण्य असते. तसेच अणूचे एकूण वस्तुमान केंद्रकातील प्रोटॉन व न्यूट्रॉनच्या संख्येवर अवलंबून असते. त्यामुळे अणूचे सगळे वस्तुमान केंद्रकात एकवटलेले असते. पुढचा प्रश्न, अणू विद्युतदृष्ट्या उदासीन असतो कारण कोणत्याही अणूमध्ये प्रोटॉनच्या संख्येइतकेच इलेक्ट्रॉन असतात. केंद्रकाबाहेरील सर्व इलेक्ट्रॉनवरील एकूण ऋणप्रभार हा केंद्रकातील एकूण धनप्रभाराएवढा असल्याने अणू हा विद्युतदृष्ट्या उदासीन असतो. अणुवस्तुमानांक पूर्णांकात असते. उत्तर, अणूमधील प्रोटॉन्स व न्यूट्रॉन यांच्या एकत्रित संख्येला त्या मूलद्रव्याचा अणुवस्तुमानांक म्हणतात. प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन पूर्णांकात असल्यानेच अणुवस्तुमानांक सुद्धा पूर्णांकात असते. पुढचा प्रश्न आहे, परिभ्रमण करणारे प्रभारित इलेक्ट्रॉन असूनही सामान्यपणे अणूंना स्थायी भाव असतो. उत्तर, अणूचे एकूण वस्तुमान केंद्रकातील प्रोटॉन व न्यूट्रॉनच्या संख्येवर अवलंबून असते. त्यामुळे अणूचे सगळे वस्तुमान धनप्रभारित केंद्रकात एकवटलेले असते. ऋणप्रभारित इलेक्ट्रॉन्स केंद्रकाभोवती कक्षांमध्ये परिभ्रमण करतात.
केंद्रकाबाहेरील इलेक्ट्रॉनवरील एकूण ऋणप्रभार हा केंद्रकावरील धनप्रभाराने संतुलित राहतो, म्हणजे अणूला स्थायीभाव प्राप्त होतो. प्रश्न क्रमांक 3, व्याख्या लिहा. अणू द्रव्याचे सर्वात लहान एकक व सर्व भौतिक आणि रासायनिक बदलांमध्ये आपली रासायनिक ओळख कायम राखणारा मूलद्रव्याचा लहानात लहान कण म्हणजे अणू होय. दुसरं, समस्थानिके. एकाच मूलद्रव्याच्या ज्या अणूंचे अणुअंक सारखे असून त्याचे अणुवस्तुमानांक मात्र भिन्न असतात, अशा अणूला त्या मूलद्रव्याची समस्थानिके म्हणतात. पुढचं, अणुअंक. उत्तर, अणुकेंद्रकाबाहेरील इलेक्ट्रॉनची संख्या किंवा केंद्रकामधील प्रोटॉनच्या संख्येला अणुअंक म्हणतात. पुढचं, अणुवस्तुमानांक. अणुमधील प्रोटॉन व न्यूट्रॉन यांच्या एकत्रित संख्येला त्या मूलद्रव्याचा अणुवस्तुमानांक म्हणतात. पुढचे आहे अणुभट्टीतील मंदक. अणुभट्टीमध्ये निर्माण होणाऱ्या वेगवान न्यूट्रॉन्सचा वेग कमी करण्यासाठी जो पदार्थ वापरतात त्याला मंदक म्हणतात. प्रश्न क्रमांक 4, सुबक व नामनिर्देशित आकृती काढा. त्यातील अ, रुदरफोर्डचा विकिरण प्रयोग. अशा प्रकारची ही व्यवस्थित आकृती तुम्ही सुद्धा काढायची आहे. पुढची आकृती आहे थॉम्सनचे अणुप्रारूप. या ठिकाणी थॉम्सनचे प्लम पुडिंग अणुप्रारूप असे त्याला नाव द्यायचे आहे. मॅग्नेशियमचा अणुअंक 12, इलेक्ट्रॉन संरूपणाचे रेखाटन. बघा, अशा प्रकारची ही आकृती काढायची आहे. मॅग्नेशियमचा अणुअंक या ठिकाणी 12 आहे. पुढचं, आर्गॉनचा अणुअंक 18, इलेक्ट्रॉन संरूपणाचे रेखाटन. या प्रकारे या ठिकाणी आर्गॉनचा अणुअंक दिलेला आहे तो म्हणजे 18. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 5, रिकाम्या जागा भरा. त्यातील अ, इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन हे अणूमध्ये असणारे टिंबटिंब आहेत. उत्तर अव अणुकण. दुसरं, इलेक्ट्रॉनवर टिंबटिंब प्रभार असतो. उत्तर आहे ऋण. तिसरं, अणुकेंद्रकापासून सर्वात जवळचे इलेक्ट्रॉन कवच टिंबटिंब हे आहे. उत्तर के. पुढचं, मॅग्नेशियमचे इलेक्ट्रॉन संरूपण 2 8 2 आहे. यावरून असे समजते की मॅग्नेशियमची संयुजा कवच टिंबटिंब हे आहे, तर एम आहे. पुढचं, H2O ह्या रेणुसूत्रानुसार हायड्रोजनची संयुजा 1 आहे. त्यामुळे Fe2O ह्या सूत्रानुसार Feची संयुजा टिंबटिंब ठरते. उत्तर आहे 3.
प्रश्न क्रमांक 6, जोड्या जुळवा. या ठिकाणी अ गट व ब गट दिलेले आहे, आपल्याला योग्य जोड्या जुळवायच्या आहे. प्रोटॉन, त्याचं उत्तर आहे धनप्रभारित, इलेक्ट्रॉन ऋणप्रभारित आणि न्यूट्रॉन्स आहे उदासीन. प्रश्न क्रमांक 7, दिलेल्या माहितीवरून शोधून काढा. बघा आता या ठिकाणी या प्रकारची माहिती दिलेली आहे. आपल्याला न्यूट्रॉनची संख्या, नंतर अणुवस्तुमानांक आणि प्रोटॉनची संख्या शोधायला सांगितलेली आहे. बघा, न्यूट्रॉनची संख्या आहे 12 आणि ती कशी काढली तर एन बरोबर ए वजा झेड बरोबर 23 वजा 11 बरोबर 12. नंतर दुसऱ्या उदाहरणामध्ये त्याचा अणुवस्तुमानांक किती आहे तर या ठिकाणी दिलेला आहे कार्बनचा अणुवस्तुमानांक आहे 14. कार्बनचा अणुवस्तुमानांक आहे 14. आणि शेवटी शेवटी सांगितलं आहे प्रोटॉनची संख्या लिहायची आहे, तर या ठिकाणी क्लोरीनची प्रोटॉन संख्या आहे ती म्हणजे 17. अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक 5 अणूचे अंतरंग या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.